नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर चाललोय गौराया बघायला.
हळदी कुंकाला बोलावल्यावरती जावं
मावशी, आज लय
हा,
लागतं की अश्विनी.
जुनी साडी घातली.
लय जुनी घातली ना, किती बऱ्याच वर्षाची साडी माझी ही, तर घातली
तुम्हीची
डोक्यापासून
बऱ्याच दिवसातून घरात ठेवून ठेवून तरी काय त्यांनी मला घेतली होती.
हम्म.
परत चाललं.
2500ची साडी आहे ही. दाखव ग बाई एकदा लांब ना.
तिकडे जाताना
हा थांब थांब ज्ञानो. हा, आणि बाईनी पण हो अशी मस्त पार्टीवर आणि चप्पल घालून घरात आली. काय अगं तू,
तरी म्हणलं मावशी बाहेर का चप्पल दिसेना?
लक्षातच राहील ना शायनरचं.
चला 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 बाहेर बाळा.
चला हळदी कुंकावनं जाऊन यायचंय. बऱ्याच जणांना कमेंट ही झाल्यात, पण असू द्या.
बया, लिपस्टिक पण लावली या.
आणि आमची ही ज्ञानू बरं का, बरी आहे, तिला काय प्रॉब्लेम नाही, बरी आहे ती. पण कसं असतं, बाप बाप लेकीचं लय ही असतं.
झटका बसला, काळजी
कुठे लागला?
खरं सांगायचं म्हणलं मी तर मारता मारता वाचली.
नाही. ह्याच्या आधी बी किती वेळा बायला ही किती वेळा झालाय, बोरनं फेकलं होतं बाई.
चिव कसं फेकलेलं हिला विचारा, माझं कुठं कसं फेकलेलं,
चिवी चावळायची रात्रभर,
चिवी तर रडत.
होय कुठं टाकलं होतं मला तर सांग की त्यांना, कुठं
तळ्यातच फेकलेलं उचलून.
तळ्यात.
कुठनं फेकलेलं, वरनं कुठं तळ्यात.
वरण. तळ्यात.
आणि ही फक्त हीच होती मायापाशी, दुसरं कोणीच नव्हतं. तिथंच गप पडली होती का नव्हती,
चिव 2 दिवस रात्रीच ही चावळायची.
चावळत होती.
चावळायची हो. चला तर चाललोय या. चला आता कोणाच्यात चाललोय ते दाखवतो तुम्हाला, पुढे बघूया.
तुम्ही तिकडं जाणार आहे?
कुठं लागलेला?
हा
तिकडं नेवसच.
तिकडे दुपारनंतर जाऊया की. चला तर हो का आम्ही आलो या गौराया. आधी बघा कुणाच्यात आलोय ते नंतर बघू आपण.
कशाला विचारणार आलाय तुम्ही अजून इतक्या लवकर?
किती छान केलंय हो का, मस्त.
पाठवा बरं का हो.
हॅलो,
सगळ्यांना बघू द्या.
हो हो पाठवते की.
हाय की घरी का हो?
मस्त.
थांबाय, थोडं तोंड तरी नीट करून आले.
मामींच्यात आलोय आम्ही. बाय हाय इकडं. चिवा पुढे ये हिचं समोर अशी.
हा हा,
चिवाला पण आणली या.
तिथंच घरापाशीच आहेत सगळ्या लाईटी.
हा
हम्म, सारं ओलंच आहे पावसामुळं. जाते आता सगळीकडं हेच आहे म्हणल्यावर तिथं जवळच आणि खाली आहे ना.
छान केलं डेकोरेशन मस्त.
दिलाय.
नाही नाही नाही, हाय बरी ती नाही.
तो का असं पाहिजे.
मामी थांबा, मामीला दाखवते.
हम्म
मामी
आता मामीचं काय अवतार, स्वयंपाकावरून उठली आता आणि हे लवकर आले, ते चेअरच्या पुढे तयारी होती, मामीची काय तयारी झाली नाही.
चाललाय स्वयंपाक त्यांचा. हा आम्ही लवकरच आलोय हा, कारण हा असू द्या असू द्या.
आता स्वयंपाक चाललाय, आधी ह्यांना निवेद दावला,
हो
हम्म,
आता हे आले लवकर, मग आता म्हणलं चला घ्या तसंच अवतारासहित, आता काय करायचं.
असू द्या असू द्या. नाही काय
नाही सुट्टी 2-3 दिवस अजून हॉटेलला.
असते तारांबळ थोडी.
गौराय ना.
नाही घाई असते स्वयंपाकाची ह्याची.
गौराय आली की 2-4 दिवस राडाच असतो, काम असतं, मग त्यातनं काय आवरायला उशीर.
पण किती भारी वाटतं ना,
हा,
हा बरी आता काय.
किती भारी वाटतं ना पण.
आणि मग 3 दिवस सारखी धावपळ, सारखी धावपळ.
असं. हम्म.